Sach ka sath S S news मध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष चे लातूर जिल्हा अध्यक्ष संजयजी शेट्टे साहेब, जे सर्वसामान्य कुटुंबातून आहेत व शरदचंद्र पवार साहेब यांचे फार विश्वासू आहेत. त्यांनी संघटन कौशल्यातून पक्षाची संघटन बांधणी केली आहे. तर आपण त्यांच्याशी सध्या विधानसभेचे वारे चालू आहे, निवडणुका चालू आहेत, त्याबद्दल सविस्तर अशी चर्चा करणार आहोत की सर, आपण मागच्या आठ दिवसापासून उदगीरमध्ये तळ ठोकून बसला आहात. इथली जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची होती, परंतु ते संजयजी बनसोडे साहेब अ, सध्या महायुतीसोबत आहेत व आपण आठ दिवसापासून उदगीरमध्ये आहात. तर आपला काय अनुभव आहे की उदगीरची सध्याची काय परिस्थिती आहे, ते आपण आपले मत मांडावे.
नमस्कार. अ, सर्वप्रथम आपण या ठिकाणी मला माझी मुलाखत घेत आहे उदगीरकरांच्या समोर, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो आणि सर्व उदगीर विधानसभा मतदारसंघातील उदगीर आणि जळकोट दोन्ही तालुक्यातील अ, सर्व जनतेला माझा नमस्कार. आता सगळी परिस्थिती तर आपल्याला माहितीच आहे. आता आज महाराष्ट्र विधानसभेचा प्रचार आज पाच वाजता संपला आहे. परवा दिवशी म्हणजे वीस तारखेला मतदान आहे आणि त्या धर्तीवर आज प्रचार संपल्यानंतर तुम्ही माझी मुलाखत घेताय. तर मी आपणाला सांगेन की मागच्या आठ दिवसापासून मी उदगीरला आहे, परंतु उदगीरला राहून मी या ठिकाणी जिल्ह्यातले उरलेल्या पाचही मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सगळ्या सभांना मी या ठिकाणाहून जातोय. परंतु मला एक विशेष आनंद आहे की मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात या ठिकाणी उदगीरला अ, सलग असे चार पाच दिवस थांबायची या ठिकाणी प्रसंग आला. खूप प्रेम या ठिकाणी उदगीरकरांचं या ठिकाणी मला मिळालेलं आहे, उदगीरकरांचं, जळकोटकरांचं. आणि एक गोष्ट माझ्या आज प्रकर्षानं अ, जाणवत आहे की आणखीन मतदान उद्या व्हायचंय, परंतु या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे आमचे उमेदवार सन्माननीय सुधाकर भालेराव हे या ठिकाणी अ, उदगीर विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी होतील अशी मला या ठिकाणी खात्री झालेली आहे.
सर, आता सध्या उदगीरमध्ये मी एक पत्रकार नात्यानं, आता आमच्या चॅनलचं नावच आहे सत Sach ka sath. सध्या परिस्थिती अशी आहे की चर्चा आणि ते आम्ही पण अं, त्या तळागाळापर्यंत पोहोचलाय की प्रत्येक मताला एक हजार रुपये हे संजय बनसोडे साहेब यांच्या कार्यकर्त्याकडून दिले जात आहेत अशा माहिती मिळत आहेत. तर आपली काय तयारी आहे व मतदार हे पैशाला बघून मतदान करणार की राष्ट्रवादीच्या विचाराला बघून करणार, असं आपल्याला काय वाटतं यावर?
आपण जी आता माहिती दिली तीच माहिती मला सुद्धा कळालेली आहे. मागच्या दोन दिवसापासून उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये हे सध्या महाविकास आघाडीचे उमेदवार आणि आता त्यांचं नाव घेत नाही मी, तर ते प्रचंड पैशाचा वापर या ठिकाणी मतदारसंघात करतायत हे मला माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडनंही मला सर्व माहिती मिळालेली आहे. ही वेळ त्यांच्यावर का आली? ही वेळ त्यांच्यावर अशी आली की त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरलेली आहे. त्यांच्या लक्षात आलंय की इथं महाविकास आघाडीचे सुधाकर भालेराव हे प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येत आहेत, ते खूप मागं पडलेत संजय बनसोडे. त्याच्यामुळे त्यांनी आता शेवटचं हत्यार म्हणून या ठिकाणी मतदारांना तुम्ही म्हणलात तसं एक एक हजार रुपये एका मतदाराला वाटत आहेत अशी माझ्याकडे माहिती आलेली आहे. आता मला उदगीर विधानसभा मतदारसंघातील जनतेला मला सांगायचं आहे की मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरायची परिस्थिती नसणारे हे संजय बनसोडे आज तीन तीन साडेतीन लाख लोकांना जर पर हेड हजार रुपये वाटायची भाषा करत असतील तर हे एवढा पैसा त्यांच्याकडे आला कुठं? जे उदगीरच्या नावाखाली जे विकास कामं या ठिकाणी झाले, आदरणीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे उदगीरमध्ये जो प्रचंड निधी या ठिकाणी आला, त्या निधीमध्ये भ्रष्टाचार करून जो पैसा जमा झाला तो पैसा हे संजय बनसोडे आता या निवडणुकीमध्ये खर्च करतायत. पण मला उदगीरच्या स्वाभिमानी जनतेवर माझा भरोसा आहे आणि माझा विश्वास आहे की उदगीरची स्वाभिमानी जनता या भ्रष्टाचारातून कमवलेल्या संजय बनसोडेंनी कमवलेल्या पैशाला हात सुद्धा लावणार नाहीत अशी माझी खात्री आहे. आणि तुम्हाला एक उदाहरण देतो की पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामती लोकसभा मतदारसंघात असंच त्यांचे पक्षाचे नेते अजितदादा पवार यांनी काहीतरी पाच लाख लोकांना असंच काहीतरी आमिष दाखवलं मागच्या लोकसभेला.
आणि त्याचे परिणाम तुम्ही बघितले असतील. दीड लाख मतांनी बारामतीकरांनी अजितदादांना घरी बसवलं होतं. जी बारामतीच्या जनतेनं केलं तीच उदगीरची जनता संजय बनसोडेच्या बाबतीत करणार आहे ह्याची मला खात्री आहे.
म्हणजे आतापर्यंत विकास केला असा मुद्दा चालत होता, परंतु आपण म्हणल्याप्रमाणे कालपासून तो विकासाचा मुद्दा कुठेतरी मागे गेला आणि भीतीपोटी हे असा मुद्दा आला, असं काही वाटतंय का तुम्हाला?
तुम्हाला एक सांगू का की हे जे महाशय आहेत संजय बनसोडे, प्रचंड ढोंगी माणूस आहे. ते आपल्याकडे एक म्हण आहे, ते हातभर धलपी काय ईदभर धलपी आणि हातभर काय मनभर सरपण असं काहीतरी म्हणतात. तसा हा माणूस आहे. करायचं थोडं आणि जास्त केलं म्हणून दाखवायचं. आता कसं आहे तुम्हाला सांगतो की हे जे प्रकार मला खरं तर मला ह्या दोन तीन दिवसामध्ये जे मी उदगीरमध्ये बघत आहे, उदगीर मतदारसंघात, खरं तर मी ज्यावेळेस प्रचार चालू झाला त्यावेळेस मी अभ्यास केला होता, माझ्या खिशात आहेत की कुठले मुद्दे घेतले पाहिजे, कुठले जनतेचे प्रश्न राहिलेले आहेत, म्हणजे उदगीरमधले कुठले राहिले, जळकोटमध्ये कुठले राहिले, ह्याचा मी अभ्यास करून आलो होतो की हे प्रश्न प्रलंबित आहेत, इथलं काम चांगलं झालेलं नाही, हे निकृष्ट दर्जाचं झालंय, उदगीरमध्ये जळकोटमध्ये हे होणं गरजेचं आहे. तिथं चर्चा इथं होतच नाही या निवडणुकीत. सगळी चर्चा संजय बनसोडेंनी पैसे किती वाटले, संजय बनसोडेंनी पैसा किती खर्च करतायत, ह्याच्यावरच ही निवडणूक व्हायला लागली. तर तुम्हाला सांगतो मी मागं जे मागच्या महिन्या काही दिवसापूर्वी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब उदगीरला आले होते, त्या सभेमध्ये जाहीर सभेत मी सांगितलं होतं की हा संजय बनसोडेनं जे पैसा आता निवडणुकीत खर्च करत आहे तो सर्व पैसा हा उदगीर मधल्या विकासाच्या नावाखाली जो बजेट आलाय त्या बजेटमधून भ्रष्टाचार केलेला हा पैसा आहे. तो पैसा उदगीरकरांचाच आहे, तो ह्यानं भ्रष्टाचारातून कमवला होता. मी त्या सभेत आवाहन केलं की हा जेवढा बनसोडे पैसा देतोय तेवढा पैसा इथल्या जनतेने घ्यावा, परंतु हा पैसा घ्यावा बनसोडे कोण, पण मतदान मात्र तुतारीला करावं. शरद पवार साहेबांचे तुतारीचे उमेदवार सन्माननीय सुधाकर भालेराव यांनाच पैसे बनसोडीचे घेतील पण मतदान मात्र तुतारीला करतील अशी मला या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे.
आपण जिल्हा अध्यक्ष आहात, परंतु अहमदपुरीमध्ये तुतारीची जागा आहे, परंतु मुकामाला आपण उदगीरमध्येच का विशेष असं लक्ष?
वैयक्तिक की कुणा दृष्टिकोनातून?
नाही, कसं आहे, आता माझं घर लातूरला आहे. दररोज सकाळी यायला दीड तास उदगीरला, तिथून अहमदपूरला दीड तास लागतो. हे हा सकाळचा दीड तासाचा टाइम वाचावा म्हणून मी उदगीरला राहिलो. आणि उदगीरला राहून मग सकाळ सकाळी मला उदगीरमध्ये सगळं पदाधिकाऱ्यांना भेटणं होतं. इथे प्रचाराच्या सभा मला या ठिकाणी अटेंड करता आल्या. इथून मला अहमदपूर जवळ पडतं, अहमदपूरच्या सभा मला अटेंड करायला आल्या. आणि जिथं जिथं महाविकास आघाडीच्या जिल्हाभरात सभा आहेत, निलंगा, औसा, लातूर शहर, लातूर ग्रामीण, तर म्हणजे सगळीकडे महाविकास आघाडीच्या सभेला जिल्हाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून मला जिथं जिथं बोलवलं त्या ठिकाणी मी मी जाऊन आलो. परंतु मुक्काम ह्या ठिकाणी यासाठी केला की मला इथल्या सर्व प्रचाराच्या यंत्रणेमध्ये मला सहभाग घेता यावा.
हे शेवटचा प्रश्न की आपण उदगीरच्या मतदारांना काय आव्हान करणार व आपली सीट किती मताने निवडून येणार?
मी आपल्या माध्यमातून उदगीरच्या जनतेला मी नम्र आवाहन करतो की हा जो गद्दारीचा कलंक आपल्या लातूर जिल्ह्याला उदगीर आणि अहमदपूर ह्या दोन मतदारसंघातील आत्ताच्या आमदारांनी लावलेला आहे, तो कलंक आपल्याला पुसून काढायची संधी या निमित्तानं मिळालेली आहे. आणि उदगीरच्या विकासाच्या नावाखाली काही मलिदा गँग गोळा करून या ठिकाणी उदगीरला लुटणाऱ्या माणसाला बदलण्यासाठी बदलण्याची संधी आपल्याला या ठिकाणी मतदान स्वरूपात आपल्याला परवा दिवशी मिळालेली आहे. त्या संधीचा फायदा घेऊन उदगीर आणि जळकोट तालुक्यातील उदगीर विधानसभा मतदारसंघातील जनतेला मी नम्र आवाहन करतो, या संधीचं आपण सोनं करावं. आणि हा जो संजय बनसोडेंनी या मतदारसंघामध्ये बेधुंद असा धुमाकूळ घातलेला आहे त्याला आवर घालण्याची हीच वेळ आहे. आता जर आवर नाही घातला आपण तर अशा प्रवृत्तींना, संजय बनसोडे हा विषय नाही आहे, मला व्यक्तीशी लेणं घेणं नाही आहे, पण ती जी प्रवृत्ती आहे ही गद्दारीची, धोका देण्याची जी प्रवृत्ती आहे ती नष्ट झाली पाहिजे. ती नष्ट करण्यासाठी या ठिकाणी संजय बनसोडेंना या गद्दारांना पाडलं पाहिजे. कालच तुम्ही शरद पवार साहेबांचं भाषण ऐकलं असेल की त्यांना असंच पत्रकारांना एका कार्यकर्त्यांना चिठ्ठी पाठवली की या गद्दारांचं करायचं काय. पवार साहेबांनी काय सांगितलं ऐकलं तुम्ही? या महाराष्ट्रातील ज्याने ज्यांनी गद्दारी केली आहे त्या गद्दारांना पाडा, पाडा आणि पाडा.
असं शरद पवार साहेबांनी आवाहन केलेलं आहे. म्हणून माझ्या उदगीरच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की पवार साहेबांची पवार साहेबांनी जे आवाहन केलंय त्या आव्हानाला आपण या ठिकाणी साथ द्यावं आणि होणारे जे आमदार आहेत ते माननीय सुधाकरराव भालेराव हे अत्यंत उत्कृष्ट काम या ठिकाणी मतदारसंघामध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये करतील. आणि उदगीरच्या जनतेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आपणाला खात्री देतो की येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात सुधाकर भालेरावांना जर आपण आमदार केलो तर त्यांच्या काळामध्ये या ठिकाणी उदगीरला जो आता निधी आला म्हणून जे बोलतायत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त निधी आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडनं या ठिकाणी उदगीर मतदारसंघासाठी आणू. मी जाहीर शब्द सभेत शब्द दिलेला आहे त्या दिवशी. आणि दुसरं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये आपण बघताय सगळे सुजाण आहात, महाराष्ट्रामध्ये दोनशेच्या पुढं जागा घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडी सत्तेमध्ये येते आहे. लातूर जिल्ह्यातल्या सहाची सहा जागा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या निवडून येत आहेत. म्हणून मी उदगीरकरांना, उदगीर मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की आपण सुधाकर भालेराव यांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ह्या आमच्या ह्या पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार यांना आपण त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, ते दोन नंबरला चिन्ह आहे, त्या तुतारी वाजवणारे माणूस याच्या समोरील बटन दाबून आपण या ठिकाणी सुधाकर भालेराव यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढं या प्रसंगी मी उदगीरकरांना नम्र आवाहन करतो.